काल जामखेड तालुक्यातील खर्डा येथे संध्याकाळी चक्रीवादळ व जोरदार पावसामुळे खर्डा शहरालागत कानिफनाथ मंदिराच्या पायथ्याशी मंजूर असलेली यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत नव्याने 20 घरकुलांचे काम चालले होते. काम पत्रा लेवलपर्यंत पोहोचले होते. काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी मदारी बांधव पालाची झोपडी टाकून राहिला होता. परंतु निसर्गाच्या पुढे हात टेकावे लागते असं म्हणावं. संध्याकाळी झालेला जोराचा वारा व पाऊस यामुळे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीचे नवीन बांधकाम चालू असलेले 20 घरकुल पडले आहेत. मोठे नुकसान झाले आणि डॉक्टर अरुण जाधव यांनी ग्रामीण विकास केंद्र संस्थेच्या कार्यकर्त्यांना घेऊन तात्काळ खर्डा येथे चालू असलेले यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीची पाहणी केली. तसेच मदारी बांधवांना धीर दिला व म्हणाले की गेली 50 वर्षापासून भटक्या समाजातील मदारी बांधव खर्डा या ठिकाणी राहतो. खूप गरीब व इमानदार हा समाज आहे. यांना जमीन, घरकुल, व्यवसाय नाही तर कला दाखवून शोभेची वस्तू तयार करून भंगार काचपत्रा गोळा करून हा समाज उपजीविका भागवतो. maharashtra TV 24 साठी धनसिंग साळोखेंची रिपोर्ट, खर्डा.